हाय, मी मिताली बोलतेय. कधी तुम्ही काहीतरी खूप मनापासून केलंय, पण तरीही कुणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही? ही गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील पहिल्या डान्स स्पर्धेची, जिथे नाच हा केवळ हावभावांचा नव्हता, तर तो स्वतःवर विश्वास आणि इतरांचा सन्मान जपण्याचा प्रवास होता. आमच्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाची घोषणा झाली. नवीन वर्ष, नवीन स्पर्धा आणि त्यात डान्स स्पर्धा. शाळेतील मुलींनी ग्रुप डान्ससाठी नाव दिलं. मीही खूप उत्साहाने पुढे झाले. पण आमच्या वर्गातल्या काही जणी म्हणाल्या, मिताली नाचायला फारशी चांगली नाही, ते कशाला? त्यांचा आवाज ऐकून मी गप्प झाले. पण माझं मन म्हणत होतं, मी प्रयत्न करेन, हेच पुरेसं आहे. प्रत्येक दिवशी दुपारी सराव व्हायचा. सगळ्या जणी पावलं विसरायच्या आणि शिक्षक त्यांना सांगायचे. पण मी घरात आरशासमोर रात्री उशिरापर्यंत सराव करत होते. तरीही दुसऱ्यांच्या नजरा, कुजबूज, हिला सेंटरमध्ये ठेवू नकोस ग, टायमिंग बिघडते याची, हे सगळं माझ्या कानावर पडायचं. पण मी फक्त एक गोष्ट ठरवली होती, मी हार मानणार नाही. स्पर्धेच्या आदल्या दिवशी आमचा फुल ड्रेस रिहर्सल झाला. मी पूर्ण मन लावून, ठरलेल्या वेळेवर, नजरेत आत्मविश्वास घेऊन नाचले. शिक्षकांनी टाळ्या दिल्या. पण त्याच रात्री एक मुलगी आजारी पडली. आमचं ग्रुपचं कोऑर्डिनेशन बिघडणार होतं. शिक्षक विचारात पडले. तेव्हा मीच म्हटलं, मी तिचा पाठ करू शकते. सगळे थक्क झाले. तुला पाठ आहे का? मी मान हलवली, हो. दुसऱ्या दिवशी रंगमंचावर लाईट लागले, पडदा हलला. सगळी प्रेक्षकांची नजर आमच्यावर होती. मी सेंटर स्टेजवर होते, जी जागा मला कधीच मिळाली नव्हती. संगीत वाजलं आणि मी माझ्या पूर्ण आत्म्याने, आत्मविश्वासाने नाचले. सगळ्या हावभावांमध्ये मी स्वतःला विसरले, कारण मी कुणाचं सिद्ध करायला नाही, तर फक्त स्वतःला न्याय द्यायला नाचत होते. डान्स संपला. प्रेक्षकांनी टाळ्यांचा आवाज केला. सगळ्या जणींच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद. शिक्षक मंचावर आले आणि म्हणाल्या, मिताली, आज तू फक्त डान्स नाही केलास, तू धैर्य, चिकाटी आणि टीम वर्क काय असतं हे शिकवलंस. माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण हे फक्त विजयाचं नव्हतं, हा स्वतःवर पुन्हा विश्वास मिळवण्याचा क्षण होता. कधीकधी लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत, पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्ही नृत्यातूनही नातं जिंकू शकता. नृत्य हे केवळ पावलं नसतात, तो आहे तुमचं मन जिथे बोलतं आणि शरीर जिथे ऐकतं.
ही होती माझी डान्स स्पर्धेची गोष्ट, जिथे मी जिंकले, पण ट्रॉफीपेक्षा मोठं काहीतरी. तुम्हीही कधी अशा स्पर्धेत भाग घेतलाय का, जिथे तुम्ही तुमच्याशीच जिंकलात? कॉमेंटमध्ये जरूर शेअर करा. कथा जीवनाचीला सबस्क्राईब करा. मी मिताली परत येईन अशीच एक गोष्ट घेऊन, जिथे पावलं बोलतील आणि मन नाचेल. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा. बाकीचं संगीत तुमचं असेल. Bye bye.